अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असणाऱ्या श्री गणेश मंदिरात प्रतिवर्षीप्रमाणे गणेश जयंती उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. गणेश जयंतीनिमित्त गणपती मंदिरात आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली होती. गाभाऱ्यात गणेश मूर्तीला फुलांची मनमोहक सजावट केल्यामुळे मूर्ती लक्ष वेधून घेत होती. पहाटेपासूनच होम, याग, यज्ञ हवन, अभिषेक, पूजा अर्चा करण्यात आले. दिवसभर भाविकांची मंदिरात गर्दी केली होती. भाविकांनी श्री गणेशाचे मनोभावे दर्शन घेतले. दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी पुष्पवृष्टी करीत गणेश जन्मकाळ सोहळा पार पडला. जन्मकाळाचा पाळणा म्हणण्यासाठी महिलांची संख्या मोठी होती. त्यानंतर महाआरती करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पांडुरंग भजनी मंडळ तारदाळ यांचा भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.